केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या इनोव्हेशन सेल आणि All India Council for Technical एज्युकेशनद्वारे smart India hackathon दोन हजार तेवीसचे आयोजन येत्या एकोणवीस व वीस डिसेंबरला करण्यात येणार आहे. भारत सरकार, केंद्रीय शिक्षण मंत्रालय व All India Council for Technical एज्युकेशनद्वारा देशामधील विविध राज्यातील सत्तेचाळीस गुणवत्ता प्राप्त महाविद्यालयाची सर्व निकषाची पडताळणी करून निवड करण्यात आली असून विदर्भात एकमेव Amravati येथील पी आर पोटे पाटील अभियांत्रिकी व व्यवस्थापन महाविद्यालयाची निवड भारत सरकार व ए I C T ईच्या वतीने करण्यात आली आहे. विदर्भात पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून उदयास आलेल्या तसेच केंद्रीय मंत्रालय व ए I C T E द्वारा आयोजित स्मार्ट इंडिया हॅकथॉनचे आयोजन होणार असून पी आर पोटे पाटील महाविद्यालयाच्या भव्य स्वामी विवेकानंद ऑडिटोरियममध्ये एकोणवीस व वीस डिसेंबरला ही स्पर्धा पार पडणार आहे. पी आर पोटे पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये तामिळनाडू, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, तेलंगणा, त्रिपुरा, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली येथील I I T, I I M, N I टीतील विद्यार्थी सहभाग घेणार आहे व पर्यावरण, वन आणि हवामानबद्दल केंद्रीय मंत्रालयाद्वारे प्रदान केलेल्या पाच समस्यांचे निराकरण करण्यासाठी व समस्येवर तोडगा काढण्याकरिता सहभागी विद्यार्थी सतत छत्तीस तास कार्य करणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
नमस्कार, डॉक्टर डी टी इंगोले, संचालक, पी आर पोटे पाटील शैक्षणिक संस्था, Amravati. आनंदाचा क्षण म्हणजे Amravati विभागामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्राची स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन ही स्पर्धा पी आर पोटे पाटील महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. हा कार्यक्रम एकोणीस आणि वीस डिसेंबरला भारतातील सर्व विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्र शासनातील असो की भारत सरकारमधील असो, ज्या काही सरकारी यंत्रणा आहेत या सरकारी यंत्रणेतील सर्व प्रश्न विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा हा अतिशय उत्कृष्ट असा एक प्रयोग माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी सुरू केलेला आहे. यांच्या मार्गदर्शनामध्ये विविध शैक्षणिक संस्था याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, ज्यामध्ये भारत सरकारचे जे काही विविध प्रश्न असतील त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या त्या प्रश्नाची उत्तरे हे विद्यार्थी सलग छत्तीस बहात्तर तास बसून त्या ठिकाणी त्याचे सोल्युशन्स काढणार आहेत आणि हे सर्व सोल्युशन्स त्या त्या विभागाला ते सुपूर्द करणार आहे. यामध्ये भारत सरकारने जे कुठले प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवणार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसेसुद्धा देण्याचे प्रयोजन दाखवलेले आहे. आपल्या Amravati मध्ये हा भाग्याचा दिवस आहे की पी आर पोटे पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये पूर्ण Maharashtra मध्ये फक्त तीन नोडल सेंटर्सची ज्यामध्ये निवड झालेली आहे त्यापैकी Vidarbha तील हे एकमेव संस्था आहे. या Amravati मध्ये त्यानिमित्ताने सर्व विद्यार्थी येऊन एकोणीस आणि वीस डिसेंबरला या ठिकाणी छत्तीस तास याचा या सोल्युशनवरती विचार करणार आहेत आणि विविध तंत्रज्ञांच्या समोर ते त्यांचे उत्तरे दाखल करणार आहेत. मला वाटते की सर्व विद्यार्थी, पालक आणि विशेषतः तांत्रिक सल्लागार जेवढे असतील यांनी निश्चितपणे या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि कशा प्रकारे विद्यार्थी या प्रश्नांची उत्तरांचे समाधान करतात हे सर्व विद्यार्थ्यांना दाखवून द्यावे. सो पुनश्च एकदा मी सर्वांना आवाहन करेन की पी आर पोटे पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये एकोणीस आणि वीस डिसेंबरला आपण निश्चित यावे आणि हा तंत्रज्ञानाचा मेळावा तुम्ही तुमच्या डोळ्यात देखत बघावा. धन्यवाद.
समाचार संकलन अशोकभाई जोशी.